प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा. प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा. अज्ञानत्व हरुनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा भक्तां बहुतोषवी.
सुस्वागतम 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 आपल्या सर्व प्रेक्षकांचे या स्वर्गात मी एक स्त्री तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आमच्या या स्वर्गात तुम्हाला केवळ स्त्रीचेच दर्शन होईल. हा आहे आमचा स्वर्ग. किती पुरुष विरहित, कितीतरी नरक यातना भोगून आलेल्या स्त्रियांचा स्वर्ग. नयनाम छिदंती शस्त्राणी नयनाम दहती पावक.
वाचवा, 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 कोणीतरी वाचवा, वाचवा, वाचवा. चार पुरुष माझा पाठलाग करत होते. त्यांच्या दूर पळण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी मला एकांतात गाठले आणि आणि नाही. जग आधुनिक झालंय. जगात नवनवीन बदल घडवीत माणसाने सारे जग बदललंय, पण स्वतःचा दृष्टिकोन बदलायचा राहूनच गेला. अरे, आपण 21व्या शतकाच्या उंबरठ्यावर उभे आहोत, हो ना? म्हणून मी तोकडे कपडे घातले म्हणून माझ्यावर अतिप्रसंग केला जातो. आमचे कपडे तोकडे नाही, तुमची नजर तोकडी आहे. आमचं शरीर फक्त तुमच्यासाठी खेळणं आहे. अरे नराधमानो, स्त्रियांना बोल लावणारे तुम्ही. स्त्रियांनी पूर्ण शरीर झाकले तरी तुमची नजर काय शोधत असते हे वेगळं सांगायला पाहिजे का?
शांत हो, शांत हो बाळादी. आ आ आ आ आ. बघा या बाईकडे, बोलू शकत नाही. फकस्त 6 महिन्याची लेक जन्माला घातली म्हणून सासरकडच्या मंडळीनं लय छळ केला हो. सांगायला खरं तर मला लाज वाटते. एका बाईनेच बाईचा जीव घेतला आणि तिचा आवाज कायमचा बंद केला आणि आली ती या स्वर्गात कायमची. पण तिची 6 महिन्याची लेक एकटी राहिली म्हणून रडते हाय. बया, रतीब अजून चालूच आहे का? किती अत्याचार कराल र? मेल्यानं नरकात बी जागा मिळणार नाही बघा.
अगं आधी दरवाजा तर उघडशील, तिला आत तर येऊ दे.
शोहर ने मारा. किसने कहा जुल्म सिर्फ पराए मर्द करते हैं? अपनों में भी हैवानियत कम थोड़ी ना होती बहनों. औरत तो इनके हाथों का खिलौना है. एक को इस्तेमाल किया, जी भर गया तो दूसरी औरत चाहिए इन्हें. और मर्द बोलते हैं खुद को. अरे मर्द वो जो मजहब बचाए, मर्द वो जो कुरान की तामील करे, मर्द वो जो औरत को महफूज रखे, मर्द वो जो औरत को इज्जत दे. कहते हैं ना मर्द को कभी दर्द नहीं होता, साला इनके पिछवाड़े में.
सुनो.
बानो.
अगं बाय, मैं काय म्हणती?
बानो, हसीना बानो नाम है मेरा. दूसरी शादी कर रहा था शौहर पराई औरत के साथ, मैं उसको कैसे देख सकती भला? इसके लिए मैंने तलाक से मना कर दिया तो मुझे यहाँ भेजा गया जन्नत में.
आ आ आ आ आ आ.
क्या बोल रही है ये?
वो बोल नहीं सकती, कह रही है हम सब है तुम्हारे साथ.
होय होय, आम्ही हाय तुझ्या संगती. जात पात सोडली आम्ही तिकडेच, इथे फक्त एकच जात, बाईपणाची.
बाई जी बहन, अब कोई फिक्र ना करे, मैं आई हूँ ना, मैं अब सबका ख्याल रखूंगी. किसी की मजाल जो इस हमारे जन्नत के ऊपर नजर उठाए, आंखें ना फोड़ दूं मैं उनकी. ये कौन है? क्या हुआ बहन, अपना मुंह क्यों छुपा रही हो?
काही नाही. अगं काय सांगू माझ्याबद्दल, सगळं काही छान सुरू होतं. अभिनेत्री व्हायचं होतं मला, खूप जपायचे ग मी स्वतःला. अभिनेत्री तर नाहीच होता आलं, पण एकतर्फी प्रेमाचा शिकार नक्कीच झाले मी.
मतलब?
तुमच्यावर कुणी जीवापाड प्रेम करत असेल तर तुम्हीही त्याच्यावर प्रेम केलंच पाहिजे. हा अट्टहास का? आमच्या आयुष्यात कुणी असावं आणि कुणी नसावं हा निर्णय आमचा आम्ही घेतला तर कुठे बिघडला? मला किळस वाटायची ग, तो मुलगा जवळ जरी आला तरी.
आणि मग तू त्याला नकार दिलास?
हो, नकार दिला प्रामाणिकपणे, पण त्याने त्याचा स्वाभिमान दुखावला. त्याला वाटलं मला माझ्या सौंदर्याचा गर्व आहे आणि कशाचाही विचार न करता त्याने माझं सौंदर्य, माझं करिअर आणि सोबतच माझी सगळी स्वप्न क्षणार्धात संपवून टाकली ग.
आ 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 आ.
बघ, ती म्हणतेस तू आहेस तशी खूप सुंदर आहेस. चेहऱ्याचा सौंदर्य तुझ्यासाठी महत्वाचं होताच ग, पण मनाचं सौंदर्य होतं म्हणून तू आज या स्वर्गात आहेस, सगळ्या वेदनापासून दूर.
आता माझा पण प्रवेश झालाच. वेदनांच्या पलीकडे जाऊन मी इथे येऊन पोहोचले. ना इथे माझा कुणी राग करेल, ना इथे माझ्यावर कुणाची वाईट नजर जाईल.
काय झालं ताई?
काय झालं ताई?
नाही म्हणजे इथे येणाऱ्या प्रत्येकाचं दुःख सारखंच आहे, तरी विचारते.
परविया नारी रखुमाई समान, हे गेले नेऊनी ठायचिनी. संत तुकोबा ही ओवी रचून गेले. परस्त्री ही माता रुक्मिणी समान आहे, हा आहे या ओळीचा अर्थ. स्वतःला स्वतःला संस्काराचा मेरू म्हणवणाऱ्या या समाजात स्वतःची आई बहीण सोडून बाकीच्या सगळ्या स्त्रियांकडे वासनेच्या नजरेने का पाहिलं जातं? अरे तुमच्या रक्ताची नाती आणि आमच्यात बाई पण सारखंच आहे ना? मग मग परक्या स्त्रीला हात लावताना तुमचं काळीज कसं नाही डगमगत?
प्राचीन काळात स्त्रीकडे बीजधारणेचा गुण असल्यामुळे तिला आदिशक्ती मानून तिची मूर्ती बनवून तिची पूजा केली जायची.
हळूहळू कालांतराने पुरुषपरायण संस्कृती वाढत गेली आणि एकीकडे स्त्रीची पूजा आणि एकीकडे विटंबना असा दुटप्पीपणाही वाढत गेला.
यांना आई हवी, बहीण हवी, मैत्रीण हवी, बायको आणि सून सुद्धा हवी, मग मुलगी का नको?
आ आ आ ओ ओ ओ.
आज भी अगर लड़की हुई तो कहाँ उसका दिल से संभाल करते हैं. आज भी तो लड़की इनके लिए बोझ बन जाती है.
आणि स्त्री जर महत्वाकांक्षी आणि प्रतिभाशाली असेल तर तिची प्रगती समाजाच्या डोळ्यात यायला फार वेळ लागत नाही.
एका स्त्रीचे कितीही शोषण केले तरी ती स्वतःच्या परिवाराला प्रेमाने बांधून ठेवण्यासाठी झटत असते. तिला प्रेमाशिवाय फार काही नको असतं.
तिला प्रेमाशिवाय फार काही नको असतं.
तिला प्रेमाशिवाय फार काही नको असतं. तिला प्रेमाशिवाय फार काही नको असतं. अरे संसार संसार नाही रडणं
कुडणं,
वेड्या गळ्यातला हार
नको म्हणू रे लोळणं.
संसार कसाही असला तरी त्याला गळ्यातला हार म्हणून स्वीकारते ती स्त्री.
आम्हाला
अभिमान आहे वसुंधरेवर. आम्ही स्त्री म्हणून जन्माला आलो.